धनराज जाधव, सुमिटोमो प्रतिनिधी. आज मी टेंभुर्णी ह्या गावामध्ये आलेला आहे. संदीप भाऊ तळणे यांच्या शेतावर आलेला आहे. यांच्या शेतामध्ये पीक आहे हरभरा आणि तूर. यांनी या दोन पिकावर विद्युत, स्वाधीन, कोरको आणि शुअर शॉटचा दोन वेळा स्प्रे केलेला आहे. नेमकं त्याच्यामधून काय झालं काय नाही ते आपण तळणे भाऊकडून जाणून घेऊ. पहिल्या प्रथम आपण तळणे भाऊचा परिचय घेऊ. भाऊ, तो थोडक्यात तुमचा परिचय सांगा.
मी संदीप बालाजी वडजे, राहणार टेंभुर्णी, तालुका ना तालुका नायगाव. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट नव्वद त्र्याऐंशी तेरा.
तर भाऊ, तुम्ही तुमच्या हरभऱ्याला फवारणी घेतलेली आहे कोरको, स्वाधीन, विद्युत आणि शुअर शॉट. किती वेळा घेतलेला आहे?
हे तर मी दोन वर्षापासून वापरतो.
हा, दोन दोन वर्षापासून विद्युत, थोडं विद्युत वर धरा, विद्युत, स्वाधीन आणि हे कोरको.
प्रोडक्ट विद्युत, कोर को शो शॉट हे दोन वर्षापासून वापरतो मी. तर याचे रिझल्ट याचे रिझल्ट तर चांगले वाटतात आपल्याला.
हा, तर काय वाटलं याच्यामधून तुम्हाला? चांगले वाटतात. तर नाही, रिझल्ट चांगले वाटतात, पण नेमकं काय वाटतात ते?
याच्यामुळे फांद्याची संख्या वाढते, फुलांची संख्या वाढते, अंतर कमी होते,
हा, दोन कांड्यामधलं अंतर कमी होते आणि झाडामध्ये गिरणेसपणा, हिरवेगारपणा टिकून राहते, फुलाची गळ कमी होते.
हो, हिरवेगारपणा टिकून राहते, कमी होते.
तरी नेमकं आपल्या झाडाच्या फांद्या नेमकं एका झाडात चा घ्या बरं ते झाड, त्याच्या फांद्या मापा बरं थोडं किती आहे ते. नाही, इथे इथे घ्या मापा बरं.
आणि
हे असं धरा. हां, एक एक फांदी मापा ह्या झाडाच्या.
हे अशी एक एक अशी एक.
हा, नाही, ये ये फांद्या अशा मेन.
फांद्या मापायची का? दोन,
हां हां, नाही नाही धरा ते.
नाही, ते खाल्ल्या बुडाच्याच मापा, ते ते तर वरल्या तर माप नसते.
हां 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 दोन.
एक, अशा मोजणंच होत नाही बहुतेक.
हां, धरा धरा दोन.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस फांद्याच्या जवळपास आहेत.
हां, दहा. हा, एका झाडाला मेन फांद्या तुमच्या वीस आहेत
वीस आहेत,
आणि वरी
आणि मेन फांदीला उपफांद्या पण आणखीन आहेतच.
भरपूर आहेत, ते तर मोजणंच होत नाही.
चालूच आहे.
आणि फुलाचं पोझिशन हे बघा, हे पहा पूर्ण पद्धतीचं यांचा हरभरा या पद्धतीचा आहे. फुलाची स्टेज बी आहे आणि गाठीची स्टेज पण आता चालू झालेली आहे बघा.
चांगले.
मग नेमकं संदीप पाटील, तुम्हाला काय वाटलं हे विद्युत स्वाधीन कोरको वापरल्यामुळं? तुमचा थोडक्यात सल्ला सांगा आम्हाला.
सल्ला काय, हे तर मी दोन वर्षापासून वापरतो म्हणून सांगतो, पण हे औषध वापरणं शेतकऱ्यासाठी योग्य आहे.
हम्म हम्म
विद्युत, कोरको आणि स्वाधीन आणि शोर शॉट स्टिकर हे
हम्म हम्म तरी मग आता आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी तुमचं पाहून काही वापरले, काय सल्ला दिले का त्यांना?
हो वापरतोच ना.
वापरा, मी सल्ला देतो.
बालाजीनं वापरले, संतोष पाटलानं वापरले,
हम्म हम्म तरी समजे शेतकरी विद्युत स्वाधीन कोरकोनी समाधानी आहेत म्हणा ना.
समाधान आहे.
नाही, चांगला औषध आहे.
दोन कांड्यामधलं अंतर कमी झालं, ब्रँचिंग झाली, फांद्या फुटल्या, फुलाची गळ कमी झाली.
हो,
आणि मेन म्हणलं तर या हरभऱ्याला पहा, पाणी अजिबात दिलेलं नाही. संदीप भाऊनी पाणी सुद्धा दिलेलं नाही या हरभऱ्याला, एकही पाण्याची व्यवस्था नाही हरभऱ्यासाठी. तर ह्या कंडिशनमध्ये आज आजच्या घडला यांचं पोझिशनला हरभरा हे आहे.
विद्युत औषध चांगलं आहे बघा सर.
चांगला आहे का विद्युत औषध? काका काका सुद्धा सांगायले चांगला आहे ना?
नाही नाही, चांगला आहे. मी केलो की पिचकाऱ्या दोन तीन किलो आपल्या तुरीला.
दोन झाल्या का?
हां.
धन्यवाद.
धन्यवाद.